नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 14 जानेवारी 2026 रोजी सिलिंग जमिनीचे भोगवटा वर्ग 1 करण्यासंदर्भात जे काही शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांनी निर्गमित केले, त्यामध्ये कलम 27च्या अटीस अधीन राहून ज्या अटी आणि शर्ती देण्यात आल्या होत्या त्याचा अर्थ काय आणि तो GR आपल्याला कोणत्या परिस्थितीत लागू होऊ शकतो किंवा कोणत्या भोगवटा वर्ग 2च्या जमिनींना या GRचा फायदा होऊ शकतो किंवा त्या जमिनींना तो GR हा लागू होईल किंवा नाही याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की भोगवटा वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने प्रथम 2019 म्हणजे 8 मार्च 2019 रोजी एक शासन निर्णय काढलेला होता. त्या शासन निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं होतं की ज्या जमिनी या भोगवटा वर्ग 2च्या असतील, सिलिंग आणि देवस्थान जमीन वगळून, तर त्या जमिनींचा भोगवटा वर्ग 1 करण्यासाठी तुम्हाला त्या GRमध्ये अटी आणि शर्ती देण्यात आल्या होत्या. त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर म्हणजे जवळपास 14 जानेवारी 2026 रोजी या दिवसापर्यंत सिलिंग जमिनीच्या भोगवटा वर्ग 2 मधून भोगवटा वर्ग 1 करण्याबाबतीत कोणतीही तरतूद ही शासनाने केलेली नव्हती किंवा त्याबाबतची तरतूद ही शासनाच्या विचाराधीन होती. अशा परिस्थितीमध्ये दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी महसूल व वन विभाग यांनी महाराष्ट्र शेतजमीन कमाल जमीनधारणा अधिनियम 1958 यातील कलम 27च्या अटीस अधीन राहून एक शासन परिपत्रक काढलं. त्या शासन परिपत्रकामध्ये असं सांगण्यात आलं की जर तुम्हाला तुमच्याकडे असलेली जमीन ही वर्ग 1 करायची असेल तर त्यासाठी त्या उतार्यावरती कलम 27चा उल्लेख असणं गरजेचं आहे किंवा कलम 27 खाली ते जमीन तुम्हाला मिळालेली असणं गरजेचं आहे. परंतु त्या GRमध्ये कलम 27ची एवढीच तरतूद केली असल्यामुळे बऱ्याच लोकांना कलम 27चा अर्थ काय किंवा आमच्या जमिनींना हा GR लागू होईल का याबाबतची शंका आणि मनात प्रश्न आहेत. त्या स्वरूपाचे कमेंट्स देखील लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर केलेले आहेत. तो प्रश्न महत्त्वाचा होता म्हणून तो विषय आपण आजच्या व्हिडिओसाठी निवडलेला आहे.
मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला महाराष्ट्र शेतजमीन कमाल धारणा अधिनियम 1961 कलम 27 याचा जर विचार केला तर यामध्ये असं सांगण्यात आलं की हा जो GR आहे हा GR या कायद्यातील कलम 27चा विचार करून तयार करण्यात आला. एकंदरीत या कायद्यातील तरतुदीनुसार हा GR कायद्याने कसा कायदेशीर आणि मान्य आहे हे आपल्याला समजतं. पूर्वी परिस्थिती अशी होती की भोगवटा वर्ग 2ची जमीन म्हणजे त्या जमिनीचं पूर्ण नियंत्रण हे त्या व्यक्तीकडे किंवा त्या शेतकऱ्याकडे नाही. म्हणजे ती जमीन जरी तुमच्या व्यक्तिगत कायद्याखाली असेल किंवा व्यक्तिगत तुमच्याकडे असेल, तुमच्या ताब्यामध्ये असेल, तुमच्या पोझिशनमध्ये असेल, अशा परिस्थितीमध्ये त्या जमिनीचा कोणत्याही स्वरूपाचा व्यवहार, कोणत्याही स्वरूपाची खरेदी खत, हस्तांतरणाचा व्यवहार जर करायचा असेल तर अशा परिस्थितीत तुम्हाला या कलम 27च्या अटीमुळे ते परवानगी घेणं बंधनकारक होतं. आणि ती परवानगी जर तुम्ही नाही घेतली तर अशा परिस्थितीत त्या जमिनीचा शर्तभंग होतो आणि शर्तभंग झाल्यामुळे आणि अशा हस्तांतरणामुळे जर तुमच्या जमिनीचा शर्तभंग झाला तर अशा परिस्थितीमध्ये ती जमीन ही शासन जमा करण्यात येत होती. थोडक्यात तुमच्या जमिनीवरती सरकार या नावाचं नाव दाखल होऊन त्याचा ताबा देखील शासनाकडे जात होता. परंतु सध्या परिस्थिती अशी आहे म्हणजे 14 जानेवारी 2026 रोजी जे काही शासन परिपत्रक आलं तर त्या शासन परिपत्रकानुसार आता तुम्हाला शासनाची जी काही मालकी असेल तर ती कमी करता येईल. म्हणजे काय की जी जमीन तुम्हाला अटी शर्तींवर दिलेली होती त्या अटी शर्ती आता कमी करता येतील. म्हणजे तुम्हाला 50% नजराणा रक्कम भरून जी काही नजराणा रक्कम असेल ती 50% स्वरूपामध्ये घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे शेतीसाठी जर तुम्हाला करायचं असेल, औद्योगिक प्रयोजनासाठी करायचं असेल किंवा इतर काही कारणासाठी असेल तर त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला 50% नजराणा हा शासनाला जमा करावाच लागेल. आणि असं केल्यानंतर त्यावरचा जो काही भोगवटा वर्ग 2चा शेरा असेल तो कमी करण्यात येईल आणि ती जमीन तुमच्या पूर्ण स्वमालकीची होऊ शकेल. आता त्यामध्ये कलम 27चा आधार कसा? सगळ्या लोकांकडे ज्या जमिनी असतील त्या जमिनी या भूमिहीन शेतमजूर, त्याच्यानंतर कमाल जमीन धारणा अधिनियम, जादा जमीन, सरप्लस लँड किंवा भूमिहीन शेतमजूर किंवा स्वातंत्र्य सैनिक यांना वाटप केलेली जमीन, असे जे काही शेरे असतील तर या सर्व प्रकारचे शेरे हे कलम 27च्या जमिनींमध्ये दिलेले असतात.
कलम 27 मध्ये काय म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे किती जमीन असायला हवी हा ते कायद्यातील कलम 27 ठरवतं. म्हणजे जर बागायत असेल, कोरडवाहू असेल आणि जिरायत असेल तर याचं एक लिमिट या कायद्यामध्ये देण्यात आलं. म्हणजे एका व्यक्तीकडे किती जमीन असायला हवी याचं एक निर्धारित स्वरूप या कलमामध्ये करण्यात आलं. आणि जे काही सरप्लस लँड असेल, म्हणजे या कायद्यातील कलम 27 प्रमाणे जास्तीची जी काही जमीन असेल ती त्या व्यक्तीकडनं काढून घेऊन ज्या लोकांना त्या जमिनीची गरज असेल, स्वातंत्र्य सैनिक असतील, शेतमजूर असतील, त्याच्यानंतर भूमिहीन व्यक्ती असतील <clears throat> किंवा दुर्बल घटक असतील, अशा लोकांना त्या जमिनीचं वाटप हे करण्यात आलं. हे सर्व प्रकारचे लोक हे या कलम 27 मध्ये अंतर्भूत होतात किंवा याचा समावेश त्यामध्ये होतो. म्हणजे आता तुमच्या समोर जो काही प्रश्न होता की हा जीआर आमच्या जमिनीला लागू होईल का, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालं असेल अशी आशा बाळगतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त फक्त एवढीच माहिती घेण्याचा प्रयत्न केला की भोगवटा वर्ग 2चं 1 करण्यासाठी सिलिंग संदर्भात जो काही जीआर आला तो तुमच्या जमिनीला लागू कसा होईल या संदर्भातली माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पार्ट 1 मध्ये आपण देखील घेतलेली आहे. त्यामध्ये आपण नजराणा कसा असेल, किती असेल, तो कसा भरायचा, त्यानंतर ती मुदत कधीपासून सुरू होईल याची देखील माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओ अगोदर आपण तो व्हिडिओ आवर्जून बघावा, त्यानंतर हा व्हिडिओ बघावा, त्यानंतरच तुम्हाला या व्हिडिओची पार्श्वभूमी आणि या व्हिडिओचं महत्त्व समजेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.